शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांची जन्मभूमी असलेल्या पैठण शहरामध्ये नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी हे अत्यंत शिगेला पोहोचले असून आपल्यासोबत प्रभाग क्रमांक सातमधून महिला उमेदवार सौ अमृता विक्रांत उर्फ कपिल कावसनकर या आहेत. मॅडम, आपले SAMBHAJINAGAR Samacharमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण या प्रभागातून अपक्ष उमेदवार म्हणून आपण जनतेत समोर आपण सध्या आलेलो आहोत, आपण या रिंगणात उतरलेलो आहोत. सर्वात पहिला प्रश्न कपिलराव आपल्याला की आपण अपक्ष म्हणून या निवडणुकीमध्ये उतरलात, आपलं जो विकासाचा जो मुद्दा आहे तो नेमका काय आहे, नेमकं आपल्याला मतदारांना काय संबोधित करावं असं वाटतं?
नमस्कार, मी कपिल कावसनकर. समाजसेवेची आवड आणि त्याच्यातून राजकारण या नियमानुसार मी राजकारणात उतरलेलो आहे. माझ्या घराची जी परंपरा आहे, माझे कैलासवासी दिगंबरराव कावसनकर यांची, त्या राजकीय वारसा आणि आमचे वडील ते पण अपक्ष नगरसेवक होते, नारायणराव उर्फ बाप्पाकाका कावसनकर, ह्या वा राजकीय वारसा आणि समाजकार्याची आवड या दोन्हीची सांगड म्हणून आणि माझी वैयक्तिक आवड यामुळं मी या क्षेत्रात उतरलो आहे. माझ्या या प्रभागाचं आरक्षण सोडत महिला सुटली, रा महिला राखीव झाली, त्यासाठी मी माझी पत्नी सौ अमृता विक्रांत उर्फ कपिल कावसनकर यांना निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून उभे केले आहे.
बरं, तर आपण बऱ्याच वर्षापासून राजकीय मंचावर असताना सुद्धा विकास कामं प आपल्या प्रभागात केली, ती कोणती कोणती विकास कामं केली आपण?
बघा, आपलं पैठण शहर म्हणजे एक धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेलं शहर आहे. आपल्या तो शहराचं फार नाव मोठं आहे. या शहराला म्हणावी तशी राजकीय वरदहस्त एवढा असूनसुद्धा म्हणावी तशी प्रगती आपल्या शहराची झालेली नाही आहे. एक तरुण म्हणून मला त्याच्याबद्दल वाटत होतं की आपण आपल्या समाजासाठी आणि आपल्या आपण आपल्या शहरासाठी काहीतरी करावं. तर मी आपला संत एकनाथ महाराजांचे जे धार्मिक क्षेत्र आहे त्या क्षेत्राला योग्य असा न्याय देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. जुनी सांस्कृतिक वासरा वारसा आपल्याला लाभला आहे, त्या सांस्कृतिक कामासाठी सुद्धा मी फार मोठे प्रयत्न करणार आहे. आणि राहिला शैक्षणिक, जसं आपण म्हणतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचं माहेरघर आहे, तसंच आपण पैठणसुद्धा त्यात पाठीमागं नको म्हणून या तिन्हींची सांगड घालून मी राजकारण करणार आहे.
आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा की आपण प्रभाग क्रमांक सातमधून विकास कामे आतापर्यंत कुठली कुठली केलेली आहेत?
मी विकास कामे मी जसा मला कळतंय तसं मी आमच्या गणपती मंडळाचा अध्यक्ष झालो तेव्हापासून मी एक सामाजिक कार्यात भाग घेतला आहे. मी स्वच्छता उपक्रम, स्वच्छतेचे उपक्रम हे भरपूर शहरात माध्यमातून राबवले. त्याच्यानंतर मी आधार कार्डचे कॅम्प असतील, लोकांचे मतदान नोंदणी असतील, आरोग्य शिबिर असतील, रक्तदान शिबिर असतील, या माध्यमातून मी लोकांपर्यंत पोहोचलो आहे. आणि माझ्या परीने आणि माझ्या ताकदीने मी सामाजिक उपक्रमात कुठेच कमी पडत नाही आहे.
प्रभाग क्रमांक सातच्या अपक्ष उमेदवार सौ अमृता कावसनकर आपल्यासोबत आहेत. मॅडम, आपले अ, SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण या निमित्तानं जनतेसमोर आलो आहोत आणि या प्रभागात समस्या ज्या असलेल्या आहेत तर अ, भाऊनी सांगितले की काय समस्या आणि आपण काय करणार आहोत. आपण मतदारांना काय आवाहन करणार?
नमस्कार, मी सौ अमृता विक्रांत उर्फ कपिल कावसानकर, प्रभाग क्रमांक सात ब मधून सर्वसाधारण महिला नगर परिषद निवडणूकमधून उभी आहे. त्याच्या विकासासाठी भरपूर काम करणार आहे आणि आपल्या ज्या मूलभूत गरजा आहे माझ्या प्रभागातील त्या मी माझ्याकडून पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
बरं, आपली निशाणी जी आहे तर ती कपबशी आहे. कपबशी ही आपल्या रोजच्या जीवनातला एक अंग आहे आणि या कपबशी निशाणीवर मतदारांनी आपल्याला मत देऊन आपल्याला सहकार्य करावं या अनुषंगानं आपण शेवटचं मतदारांना काय आवाहन करणार?
मला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं असं मी जनतेला आवाहन करते.
आपले शेवटचे आभार म्हणून आम्ही SAMBHAJINAGAR Samacharच्या वतीने आपल्याला भावी आपल्या नगरसेवक म्हणून आपल्याला शुभेच्छा देतो आणि नाथचरणी प्रार्थना की आपल्याला या निवडणुकीत यश येवो, मतदारांनी आपल्याला प्रचंड मताधिक्याने आपल्याला निवडून द्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. जय हरी.
जय हिंद.